नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आपल्याला काय म्हणायचं आहे ते. गेले अनेक दिवस पुण्यातील विसर्जन मिरवणुकीवरनं वाद सुरू होता. प्रत्येकजण मी पहिला आणि मी कसा पुढे जाणार याबाबत चर्चा करत होता आणि हा वाद सुरू झाला आणि हा इतका सुरू झाला की पुण्यातील गल्लोगल्ली या बाबत चर्चा सुरू झाली आणि कोण पुढे जाणार, कोण मागे घेणार, कोण नमतं घेणार का नाही, कोण दोन पावलं मागे येणार का नाही. पाच मानाचे गणपती आहेत, त्यांनाही डावलून काही मंडळांनी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचाही मान पायदळी तुडवण्याचा काही जणांनी निर्धार सांगितला की आम्ही त्यांच्या आधी जाऊ. पा मानाचे गणपती म्हणजे त्यांना मान कोणी दिला, इथपर्यंत चर्चा झाली आणि हा वाद खूप विकोपाला पोचलेला होता. यातनं मार्ग काढण्याचे प्रयत्न अनेकांनी केले, अनेक बैठका झाल्या, वेगवेगळ्या बैठका झाल्या. पाच मानाचे गणपती, त्यांना कोणी मान दिला, ते लवकर निघू देत, आम्ही नंतर निघू, असा बराचसा वाद गदारोळ सुरू होता. आणि ह्या गरा गदारोळामध्ये काल एक माहिती आली, विश्वसनीय सूत्रांकडून ही जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये असं समजलं की पारंपरिक पद्धतीनेच आता पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणूक होणार आहे. आपले जे वरिष्ठ असतात, घरामधील जे आपले वडलो वडीलधारी मंडळी असते, या मंडळींकडनं ह्या गणेश मंडळांच्या अध्यक्षांना फोन गेले, फोनवरनं चर्चा झाली, त्यांना प्रेमाने व्यवस्थितरित्या समजवण्यात आले आणि गणेश उत्सव हा पुण्यातल्या याला परंपरा आहे, त्याला एक वेगळा रुतबा आहे, त्यामुळं ह्या परंपरेला किंवा ह्या जो रुतबा आहे याला खंड पडेल, याच्यावर काही विघ्न येईल असं काही करू नये, असं ह्या आपल्या ज्येष्ठ मंडळींनी, वरिष्ठ मंडळींनी या गणपती मंडळांना फोन करून सांगितल्याचं कळतेलं. आणि त्यामुळे ह्या मंडळांनी सुद्धा आम्ही दोन पावलं मागं येतो असं आश्वासन या वडीलधाऱ्या मंडळांना म मंडळींना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर मंडळं जे होती, जे आम्ही आधी निघणार, आम्ही एकत्र पन्नास साठ मंडळ, शंभर मंडळ जे एकत्र आलेले होती, त्यातल्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणावरनं फोन गेल्याची माहिती आहे. आणि आता या सामोपचाराने एकत्रितरित्या सगळं विघ्न टळलेलं आहे आणि पुण्यातील मिरवणूक, पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणूक ही गुणागोविंदाने कुठलाही वाद न होता परंपरेप्रमाणे होणार आहे अशी माहिती आपल्याकडं विश्वसनीय सूत्रांकडनं मिळालेली आहे. याबाबत लवकरच अधिकृतरित्या घोषणा होईलच या मंडळांकडनं. मात्र तोपर्यंत गणपती बाप्पाच्या आगमनाची आपण सगळेजण तयारी करूयात. गणपती बाप्पा मोरया. विघ्नहर्ता गणपती बाप्पा असल्यामुळे सगळ्याच प्रश्नांवर, सगळ्याच समस्यांवर नक्की उत्तर आणि त्याचा मार्ग जो आहे हा निघत असतो. हा मार्ग कुठनं आला, कसा आला हे कालांतराने आपल्यापर्यंत कळेलच, कारण की ते आता स्पष्ट करणं योग्य नाही.
कसं काय घडलंय, काय पद्धतीने झालं ह्याची माहिती आमच्याकडं आहे, मात्र आत्ताच ते आपण डिस्क्लोज करणार नाही. लवकरच ते आपल्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करूयात. गणपती बाप्पा मोरया.